स्वामी समर्थ मंडळी, अनेकांच्या घरी यंदा महालक्ष्मीची घटस्वरूपात सुंदर मांडणी केली असेल, लक्ष्मीची मनोभावे पूजा बांधली असेल. पण हे व्रत केवळ मांडणी करून किंवा पूजा करून पूर्ण होत नाही, तर त्याचे उद्यापन करण्याची देखील एक विशिष्ट पद्धत आहे. हे उद्यापन कधी करायचं, चौथ्या की पाचव्या गुरुवारी, असे अनेक प्रश्न तुमच्या मनात असतील तर आज आपण या सर्व प्रश्नांची उत्तरं चला जाणून घेऊया. मार्गशीर्ष महिन्यात भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीची आराधना करणं अत्यंत शुभ मानलं जातं. हे व्रत केल्यानं घरात धनधान्य, सुखसमृद्धी वाढते आणि आर्थिक अडचणी दूर होतात, अशी भाविकांची श्रद्धा आहे. हे व्रत मार्गशीर्ष महिन्यातील सलग चार किंवा पाच गुरुवारी केलं जातं आणि शेवटच्या गुरुवारी व्रताचं उद्यापन केलं जातं. ते कसं करावं? यावर्षी मार्गशीर्ष महिन्यात चार गुरुवार असणार आहेत आणि विशेष म्हणजे शेवटचा गुरुवार हा अठरा डिसेंबर रोजी असणार आहे. या दिवशी अमावस्या सुरू होणार आहे. मग अनेकांच्या मनात प्रश्न येतोय की अमावस्या असताना उद्यापन करावं की नाही? ज्योतिषी सांगतात की अमावस्या असली तरी गुरुवारी महालक्ष्मी व्रत करायचं आणि उद्यापनही करायचं. अगदी अठरा डिसेंबरला अमावस्या असली तरी गुरुवारी व्रत करून उद्यापन केलं जाऊ शकतं. आता काही जणांना प्रश्न पडतो की काही कारणामुळे त्यांना सर्व गुरुवार व्रत करणं शक्य नसतं. कोणाला गावी जायचं असतं तर कोणाला इतर अडचणी असतात. अशा परिस्थितीत उद्यापन कधी करावं? तर तुम्ही दोन गुरुवार झाले की तिसऱ्या गुरुवारी उद्यापन करू शकता. तीन गुरुवार गुरु झाले की चौथ्या गुरुवारी देखील व्रताचं उद्यापन करू शकता. ज्यांना अगदी शक्य नसेल आणि कलश स्थापना करण्याची खूप इच्छा असेल अशांनी फक्त कोणत्याही एका मार्गशीर्ष गुरुवारी या व्रताची मांडणी आणि विधिवत पूजा करून उद्यापन करावं. बाकी सर्व मार्गशीर्ष गुरुवारी उपास ठेवावा आणि नित्यपूजा करावी. त्यामुळे देखील पूजेचं पूर्ण फळ प्राप्त होतं. पण एक गोष्ट लक्षात ठेवावी की जर तुम्ही तिसऱ्या किंवा चौथ्या गुरुवारी उद्यापन करणार असाल तर उद्यापन विधी व्यवस्थित पार पाडावा आणि त्यानंतरच मार्गशीर्ष गुरुवारचे उपवास मात्र आवर्जून करावेत. उद्यापन झालं म्हणून उपवास सोडून चालणार नाही. अगदी शक्य नसेल तर देवाला प्रार्थना करून उपवास ठेवू नये. मात्र या दिवशी मांसाहार करू नये. आता अठरा डिसेंबर रोजी उत्तर रात्र चार वाजून एकोणसाठ मिनिटांनी अमावस्या सुरू होणार आहे आणि वीस डिसेंबर रोजी सकाळी सात वाजून बारा मिनिटांनी ही अमावस्या तिथी संपेल. आता अठरा डिसेंबर रोजी अमावस्या असली तरी हा संपूर्ण दिवस मार्गशीर्ष महिन्यातच येत असल्यानं उद्यापन करण्यात काहीही हरकत नाही असं सांगितलं जातं. कारण दिवाळीत जेव्हा आपण देवी लक्ष्मीची पूजा करतो तेव्हा सुद्धा अमावस्याच असते. त्यामुळे त्यात काही शंका मनात ठेवू नये. तुम्ही संभ्रमात असाल की उद्या उद्यापन अमावस्येनंतर करावं की आधी.
तर त्या दिवशी तुम्ही अमावस्या येण्याआधी उद्यापन करून रात्री उपवास सोडू शकता किंवा अमावस्यानंतर सुद्धा उद्यापन करण्यासही हरकत नाही. शेवटच्या गुरुवारी म्हणजे चौथ्या गुरुवारी अमावस्या असली तरी तो दिवस शुभ आहे असं मानून त्या दिवशी उद्यापन क अवश्य करावं किंवा यासाठी तुम्ही तज्ज्ञांचा सल्लाही घेऊ शकता. आता मार्गशीर्ष गुरुवारच्या व्रताचे उद्यापन कसं करावं? तर ज्या गुरुवारी तुम्ही मार्गशीर्ष व्रताचं उद्यापन करणार असाल त्या दिवशी इतर गुरुवारप्रमाणेच पूजेची व्यवस्थित मांडणी करावी करावी पूजा करावी, महालक्ष्मी व्रताची कथा वाचावी किंवा ऐकावी. संध्याकाळी देवीला नैवेद्य दाखवावा. संध्याकाळी सुवासिनींना हळदी कुंकासाठी आमंत्रित करावं. आपल्या घरी शक्य होतील तेवढ्या कुमारिका किंवा सुवासिनींना बोलवावं. त्यांची ओटी भरावी, त्यांचा मान सन्मान करावा, त्यांना हळदी कुंकू लावावं. देवीचं लक्ष्मी स्वरूप समजून त्यांची पूजा करावी. जर पुरुष हे महालक्ष्मी व्रत करत असतील तर आपल्या घरातील कुलस्त्रीकडून अशा प्रकारे सुवासिनींचा मान सन्मान करू शकता. तसंच त्यांना महालक्ष्मी महात्म्य या पोथीचं पुस्तक भेट द्यावं. आता महालक्ष्मीचे गुरुवार येत असतानाच मध्ये गुरुचरित्र पारायण किंवा दुसरे कुठलेही गुरुवार गुरुवारचं स्वामी समर्थांचं व्रत असू शकतं. अकरा गुरुवारसोबत हे आलं तरी अशाच पद्धतीने हीच पूजा मांडून आपण महालक्ष्मीचं व्रत ते आहे ते करावं. किंवा स्वामींच्या पूजेमध्ये किंवा गुरुचरित्रांच्या पूजेमध्ये देखील लक्ष्मी मातेची मूर्ती ठेवून फक्त पोथीची पूजा करून देखील आपण मार्गशीर्ष गुरुवारची पूजा करू शकता. ज्यांना मार्गशीर्ष गुरुवारी हीच पूजा मार्गशीर्ष महिन्यात करायला जमणार नाही तर वर्षभर कधीही आपण अशा प्रकारे कुठल्याही गुरुवारी संकल्पयुक्त पूजा करून अशा पद्धतीने हे व्रत करू शकता. पण यासाठी सुद्धा तुम्ही तज्ज्ञांचा सल्ला नक्की घ्यावा. आता उद्यापनानंतरचे विधी आणि साहित्य विसर्जन बघूया. उद्यापनाचे साहित्य हे दुसऱ्या दिवशी उचलताना आंघोळ करून पूजा करावी. कळत नकळत जरी एखादी चूक झाली असेल तर मला क्षमा करा असे म्हणत देवीची क्षमा याचना करावी. तुझे वा तुझे वास्तव्य आणि कृपादृष्टी सदैव आमच्या कुटुंबावर राहावी अशी मनोभावे प्रार्थना करावी. नंतर तीन वेळा आगमन पुनरागमन असं बोलून घटातील नारळ उचलून ठेवावा. गजरा फूल केसामध्ये माळावे. दुर्वा आणि घटातील नारळ वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करावा. प्रथा असेल तर प्रसाद बनवून हा नारळ तुम्ही खाऊ शकता. आपापल्या भागातील पद्धतीने या घटातील नारळाचा उपयोग करावा. सुपारी इतर नारळ आहारात वापरता येतात. कापड गरजूंना दान करावं किंवा घरीच वापरू शकता. काही स्त्रिया नारळ लाल कपड्यात बांधून ठेवतात. कलशातील पाणी तुळशी वृंदावनात घालावं. हळदी कुंकू देवासाठी न वापरता स्वतःसाठी वापरावं. आता या व्रताचे काही विशेष नियम आहेत ते आपण पुढे बघूया. आंघोळ न करता पूजा करू नये किंवा पूजेच्या साहित्याला देखील हात लावू नये. पूजा शांत मनानं करावी. दुःखी किंवा संतापलेल्या मनानं पूजा करू नये.
तर अशा प्रकारे या पवित्र मार्गशीर्ष महिन्यात महालक्ष्मी व्रताचं उद्यापन करावं. या व्रताचे तुमच्या घरात सुख, समृद्धी, शांती आणि ऐश्वर नक्कीच नांदेल. हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल तर आपण मैत्र तुमच्या मैत्रिणींना शेअर करा आणि पूजाविधी संबंधित आणखी काही माहिती तुम्हाला हवी असेल, त्याचबरोबर वास्तुशास्त्रानुसार काही तुमच्या मनात शंका असतील त्या तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. शिवाय तुम्हाला आणखी कोणत्या विषयावरचे व्हिडिओ ऐकायला आवडते ते सुद्धा नक्की कमेंटमध्ये सांगा. या संप संबंधित संपूर्ण मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे, तेव्हा तो कमेंटमध्ये नक्की करा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी श्री स्वामी समर्थ आणि Nayana's Lifestyle या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री महालक्ष्मी नमः.